जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मुलांचं आरोग्य धोक्यात आलं आणि अखेर सरकारने घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने लहान बालकांच्या आरोग्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. वादग्रस्त ठरलेल्या कोल्ड्रिफ या कफ सिरपवर राज्य सरकारने संपूर्ण बंदी घातली आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये या सिरपमुळे अनेक लहान मुलांचा मृत्यू झाल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आलं होतं. मध्य प्रदेशमधील छिंदवाडा जिल्ह्यात तब्बल चौदा मुलांचा मृत्यू तर आणखी काही राज्यांमध्येही अशाच घटना घडल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र सरकारने खबरदारीचा उपाय म्हणून हा कडक निर्णय घेतला आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने Coldrif सिरपच्या विक्रीवर, उत्पादनावर आणि वितरणावर पूर्ण बंदी घातली आहे. यासोबतच एफडीएकडून टोल फ्री नंबर जारी करण्यात आला आहे. कोणत्याही मेडिकलमध्ये किंवा औषध दुकानात जर Coldrif Syrup आढळल्यास नागरिकांनी ताबडतोब टोल फ्री क्रमांकावर माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूर विभागात एफडीएने घाऊक औषध विक्रेत्यांवर तपासणी मोहीम सुरू केली आहे. नमुने गोळा करून प्रयोगशाळेत पाठवले जात आहेत. सुदैवाने आतापर्यंत नागपूरमध्ये Coldrif Syrup आढळलेलं नाही, अशी माहिती सह आयुक्त मनीष चौधरी यांनी दिली आहे. छिंदवाड्यातील चौदा मुलांचा मृत्यू झाला आहे आणि आणखी चौदा मुले गंभीर अवस्थेत आहेत. त्यांना नागपूरमधील सरकारी आणि खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. वैद्यकीय अहवालानुसार या मुलांचा मृत्यू डायथिलीन ग्लायकोल या विषारी रसायनामुळे झाला आहे. हेच रसायन Coldrif सिरपमध्ये आढळल्याचं स्पष्ट झालं आहे. सुरुवातीला मृत्यूचं कारण इन्सेफलायटिस सिंड्रोम असल्याचं मानलं जात होतं. मात्र नंतर झालेल्या तपासणीत स्पष्ट झालं की मुलांना खोकल्यासाठी Coldrif Syrup दिलं गेलं होतं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या बालरोग विभाग प्रमुख डॉक्टर मनीष तिवारी यांनी सांगितलं, या सिरपमधील विषारी घटकांमुळे मुलांच्या किडन्या निकामी होत आहेत. नागपूर महापालिकेने सर्व डॉक्टरांना सूचना केल्या आहेत की पाच वर्षाखालील मुलांना कोणतेही कफ सिरप लिहून देऊ नये. नागपूर विभागातील आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर शशिकांत शंभरकर यांनी सांगितलं, सध्या आमच्या कोणत्याही रुग्णालयात Coldrif सिरपचा पुरवठा नाही आणि विदर्भात अशा प्रकारची एकही घटना नोंदवलेली नाही. मध्य प्रदेशातील काही रुग्णांना फीवर सीआयपी आणि नोस्ट्राडियस हे सिरपही दिलं गेलं होते. या औषधांवरही प्रयोगशाळेतील तपासणी सुरू असून काहींची प्रकृती अजूनही गंभीर आहे. जर कोणत्याही मेडिकलमध्ये Coldrif Syrup दिसलं तर कृपया एफडीएच्या टोल फ्री नंबरवर संपर्क साधावा आणि तत्काळ कळवा. हे एक सामाजिक आणि मानवी कर्तव्य आहे, कारण आपली छोटी पावलं कोणाचं तरी जीवन वाचवू शकतात.
सरकारचा हा निर्णय प्रत्येक बालकांच्या सुरक्षेसाठी घेतलेलं एक मोठं आणि योग्य पाऊल आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित Tv News.
जनहित Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.